नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सकाळचा नाश्ता हा गव्हाच्या पिठापासून बनवतो आहे. हा एक विदर्भातल्या लोकांचा फेवरेट नाश्ता आहे. बऱ्याच लोकांना, विदर्भातल्या बऱ्याच लोकांना हा नाश्ता माहीत आहे. कसा करायचा ते बघूया. तर यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे, रवा घेतलेला आहे. जर गव्हाचं पीठ जाड असेल तर रवा घ्यायची गरज नाही, पण बारीक असेल तर रवा घ्यावा लागेल. दही घेतला आहे, कांदा घेतला आहे, मिरची घेतली आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, कोथिंबीर आणि हिंग. तर कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तीन चम्मच, मोठ्या चमच्याने तीन चम्मच तेल घातलेलं आहे आपण. तेल थोडं जास्त घालावं लागतं, कारण आपण गव्हाच्या पिठापासून तयार होणारी उकडपेंडी बघतो आहे. तर इथे अर्धा चम्मच मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की आपल्याला कांदा घालायचा आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा कढईमध्ये घालून घेतला आहे आपण. तर कांदा आपल्याला खूप जास्त तेलामध्ये होऊ द्यायचा नाही आहे, अगदी मऊ होतपर्यंत, थोडासा गुलाबी रंग येतपर्यंत आपल्याला होऊ द्यायचा आहे. एक ते दोन मिनिट कांदा भाजून झाला की शेंगदाणे घालायचे, सोबतच मिरची घालायची आहे. तर दोन ते तीन मिरची मी बारीक चिरून घेतलेले आहे. हे आपण कांद्यासोबत परतवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि व्यवस्थित या परतल्या गेलेल्या आता शेंगदाणे पण. आणि आता आपल्याला हिंग घालायचं आहे. तर पाव चम्मच हिंग घातलेला आहे आपण. कढीपत्ता घालायचा आहे. एक कढीपत्त्याचे सात ते आठ पानं घातलेले आहेत, ते पण आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचे आहेत. आणि बघा छान असा हा कांदा भाजला गेलेला आहे. तर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्येच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, त्याचा सुगंध छान लागतो उकडपेंडीला फोडणीमध्ये जर कोथिंबीर घातली तर. आणि या वाटीने मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे बारीक आहे गव्हाचं पीठ. आणि यासोबतच रवा घालून घ्यायचा आहे आपल्याकडनं. तर हे आता आपल्याला गॅस लो टू मीडियम ठेवून दहा ते बारा मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही. हाय फ्लेमला जर आपण केलं तर पीठ जळून जाणार आणि पीठ जळल्यानंतर मग जळकट टेस्ट लागणार, तर ते आपण खाऊ शकणार नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि घाई करायची नाही. घाई केली तर पीठ कमी भाजलं जाणार आणि कच्चं राहणार. तर आपले आठ ते नऊ मिनिट झालेले आहे आणि आता आपण इथे लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत. तर एक चम्मच लाल मिरची पावडर, जे थोडंसं तिखट आहे असं लाल मिरची पावडर घालायचं आहे. पाव चम्मच हळद घातलेली आहे आणि एक चम्मच मीठ घालून घेतो आहे आपण. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजणं आपलं कंटिन्यू ठेवायचं आहे.
या पद्धतीने भाजत राहायचं. लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे. आणि आता दहा मिनिट आपले झालेले आहे. तर आता आपण दही घालतो आहे. तर दही घालण्यापूर्वी मी गॅसवर पाणी ठेवून दिलं आहे गरम करायला आणि हे दही छान असं फेटून घ्यायचं. छोट्या चमच्याने तीन चम्मच आपल्याला दही घालायचं आहे. या पद्धतीने तीन चम्मच आपण ती दही घालून घेतलं आहे. दही आंबट आहे. दही जर घालायचं नसेल किंवा दही अवेलेबल नसेल तर तुम्ही लिंबू घालू शकता. लिंबू पण नसेल तर तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही टमाटर घालू शकता, पण थोडंसं आंबट घालायचं आहे. आणि पाणी घालायचं, गरम पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आणि परतवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घातलं तर ते चिकट होईल आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि कंटिन्यू आपल्याला हे परतत राहायचं आहे. याप्रमाणे मोकळी करून घ्यायची आहे ती. आणि एक ग्लास पूर्ण पाणी घालून झालेलं आहे आपलं. कंटिन्यू परतत राहायचं आहे, मोकळी करत राहायची तिला. आणि आता आपल्याला वरतून दोन ते एक ते दोन छिटे मारून घ्यायचे आहे. त्या पद्धतीने सगळ्या बाजूला पाणी लागेल आहे. आणि पुन्हा ही अशी मोकळी करत राहायची. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे, वाढवलेली नाही. आणि एक चम्मच पुन्हा तेल घालायचं आहे आपल्याला. छान असं हे पुन्हा मोकळं करून घ्यायचं आहे आपल्याला. विदर्भात याला उकडपेंडी असं म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला माहीत नाही, तर तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता. गव्हाच्या पिठापासून तयार होणारी उकडपेंडी ही खायला खूप सुरेख लागते. आणि आता आपल्याला वाफ काढून घ्यायची. चार मिनिटासाठी मी हे झाकून दिलेलं आहे मंद गॅसवर. चार मिनिट झालेले आहे. आणि पुन्हा एकदा छान असं हे परतवून घ्यायचं. व्यवस्थित अशी ही छान मोकळी आपली उकडपेंडी झालेली आहे. कोथिंबीर घालून घ्यायची. गॅस बंद करून दिलेला आहे. आणि उकडपेंडी ही नेहमी गरम खायची. जर तुम्ही थंड होऊ दे झाली तर पुन्हा एकदा पाण्याचा छिटा देऊन तिला गरम करायची आणि मग ती खायला घ्यायची. तर या पद्धतीने आपण ती सर्विंग डिशमध्ये काढून घेतो आहे. वरतून थोडासा कांदा घालायचा आहे आणि ही खायसाठी तयार आहे. आता सकाळच्या नाश्त्याला गव्हाच्या पिठापासून तयार होणारी उकडपेंडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. सोबतचं thank you.